नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आत्ता सहा वाजून दहा मिनटं झालेले आणि मी लवकरच करत होती ब्लॉगला सुरुवात. तेवढ्यात माझ्या मैत्रिणी येऊन गेल्या, त्यांना चहा वगैरे बनवतच मला वेळ होऊन गेला आणि त्या बसल्या गप्पा मारत. मग मी व्हिडिओला काही स्टार्ट केली नाही. आणि आज म्हटलं चला आज थोडं मला बरं वाटतंय आणि मला सर्दी खोकला इतका जाम झाला होता, चार पाच दिवसापासून ना अजिबात उठतसुद्धा नव्हती, इतकी माझी हालत खराब झालेली होती. आणि आज थोडं फ्रेश वाटत होतं. तर आज दिवसभर कामं गेले मला, कारण की वरचा पोर्च वगैरे सर्व धुवून चुवून वरून पूर्ण क्लीन करत आली मी. आणि दोन तीनच दिवसात आता धनतेरस वगैरे आहे, त्याच्यामुळं म्हटलं पटकन आता वरचे कामं आवरून घेते. आणि दिवाळीची शॉपिंग म्हटलं ना, त्याच्यामुळंच मला आजार पण आलेलं आहे, कारण की मी तीन चार दिवस लगातार गावात गेली माझी शॉपिंग करायला आणि दूधवाला आला. व्हिडिओला स्टार्ट केलं म्हणजे डायरेक्ट कोणी ना कोणी चालू राहतो, मला अर्ध्यामध्येच व्हिडिओ बंद करावा लागतो. तर मी दूध घेऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि आज इतके कामं होते ना मला, खूपच कामं होते. आणि फ्रीज वगैरे पण साफ केलं, कारण की म्हटलं भाजीपाला येईन आणि मग परत ते संध्याकाळी साफ करावं. तर मी सकाळीच साफ करून घेतलेलं आहे. आणि जेवढी मलाई जमा झालेली होती माझीवाली तेवढं मी लोणीसुद्धा करून ठेवलेलं आहे. आणि तिकडनं येताना कसं स्वयंपाक करता करता मग माझं तूप होऊन जाणार. आता शंकरपाळ्याला लागणार, परत लाडू वगैरे बनवणार त्याच्यासाठी पण लागणार. तर मी लोणी करून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी लोणी कशी करून ठेवलेली आहे. ना थोडं मोठं भांडं नाही आहे, तर मग मी कुकरमध्येच आता दोन वेळेसपासून मी कुकरमध्येच हे करते, तूप बनवते. तर हे बघा लोणी करून ठेवलेली आहे मी. आणि आपलं जवळजवळ एक किलो जरी तूप निघेल एवढी लोणी माझी. आणि मी अशी साठवून ठेवते आणि एकासोबतच मी तूप बनवते, असं परत परत करत नाही मी. हे बघा चांगलं एक महिन्याचं वीस पंचवीस दिवसाचं असं गोळा होऊ देते आणि मग बनवते. असं आठ दिवसाचं करत बसत नाही. आणि हे बघा इथं ताक बनवून ठेवलेलं आहे आणि ताक इतकं भारी राहतं ना माझं, एक नंबर ताक राहतं. तर मी त्याच्यात दही टाकून ठेवलेलं आहे. हे होतं थोडंसं मी लोणी धुतली ना त्याचं पाणी होतं, तर मग मी ते एका साईडला लावलेलं आहे. आणि हे आपलं हे बघ किती मस्त खूप छान असं. तर आपलं ताक पण खूप छान येतं. हे झास म्हणता कोणी ताक म्हणतं, तर आम्ही ताकच म्हणतो. तर खूप छान असं ताक होईल. परत आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे त्याला, जेव्हा आपण ताक वगैरे बनवतो ना तेव्हा मिक्सरला फिरवायचं आणि मग तुम्हाला साखर टाकायची राहिली, साखर टाकून काळं नमक टाकून मी तर कढी वगैरेच बनवते सहजासहजी. आणि फ्रीज साफ केलं तर त्याच्यात एवढ्या भाज्या निघाल्या, त्या भाज्या काढून ठेवल्या. आणि मच्छर इतके होत आहे ना, हे बघा मच्छर, हे मच्छर उडत आहे. तर माझ्याकडनं आहे ना झाकले गेले नाही, तर मी ना कपडा झाकून देते. हे बघा एवढे तर झाकावं लागेल त्यांना. आणि शेजारी ताईंच्या घरी पूजा होती, तर त्यांच्याकडे शेगडी दिलेली होती, तर ती शेगडी ताईंनी आणून दिलेली आहे. आणि ताईंकडे कंबल वगैरे पण दिले, खाली गालीचा वगैरे पण दिलेले होते, ते पण ताईंनी आणून दिले. आणि घरात सर्व कामं, थोडीशी भाजी पोळी उरलेली होती, माझ्या मैत्रिणीकडनं भाजी आलेली होती, ती भाजी पण पडलेली. आणि हां
गोष्ट सांगायचं राहिलं तुम्हाला, तर मी कशाची शॉपिंग केलेली आहे तर साडी तर तुम्ही बघितलीच, ड्रेस घेतले मी नी, आणि ड्रेस कोणते कोणते घेतले ते पण मी तुम्हाला दाखवते. अजून बाजारात जायला उशीर आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ड्रेस दाखवून देते, नाहीतर उत्सुकता राहते सर्व माझ्या गोड ताईंना, तर कुठले ड्रेस आणले बा ताईंनी. तर मग मी तुम्हाला पहिले ड्रेस दाखवून देते. हा चला,
दिसते का मी? हे बघ असं. आणि नायरा पॅटर्न आहे हे बघा, कट आहे. आणि मी घालून बघितला होता, इतका छान वाटत होता ना, तर फिटिंग करून मी नक्की ट्राय करणार आणि तुम्हाला दाखवणार. तर पॅन्ट पण खूप छान आहे त्याच्यावरची. हे बघा पॅन्ट इतकी भारी ना, तर कम्फर्टेबल आहे. आणि खाली मस्त अशी पट्टी केलेली आहे, डिझाईन वगैरे काहीच नाही आहे. खाली सुद्धा अस्तर आहे, खूप छान असं अस्तर लावलेलं आहे. अस्तर बी मस्त आहे त्याचं, छान आहे, नरम आहे. आणि दुपट्टा बघितला ना, दुपट्टा इतका मोठा आहे, होंडी म्हणतो आपण, तर हिंदीमध्ये झाला दुपट्टा, तर मी होंडी म्हणते. हे बघा होंडी किती छान आहे. आणि मला मेन म्हणजे ना होंडीवरती आवडला ड्रेस. पहिले आपण कसं शाळेत जायचं तेव्हा होंडी मस्त असं टाकून घ्यायची, आणि मला अशीच टाकलेली आवडते पहिल्यापासून. अशी मोठी होंडी जर राहिली तर आपण शाळेत असंच जायचो आणि भारी पण वाटायचं तेव्हा. मस्त असं दप्तर घ्यायचे सर्व मुली आणि मस्त जायचं, असं दप्तर राहायचं आमचं शाळेत जायचं आणि जायचं टकामक टकमका टपाक टपाक. आणि हा एक घेतला आहे, हा मी गुडियासाठी घेतलेला आहे, मला पण होतो आणि तिला पण होतो. तर तिला काही आवडत नाही आहे, बघू आता ती घालते का नाही घालते, पण मला खूप आवडलेला आहे आणि तिला इतका भारी वाटत होता ना, तर हा बघा पूर्ण भरलेला आहे आणि खूप छान असा पूर्ण भरलेला आहे. काय रे बेटा आला?
मला नको.
हां, नाही तिकडे म्हण, तुला नाही दाखवत. ताई आली आता क्लासमधून. ताई म्हणते मला नको दाखवू मम्मा, कपडे घातले ती. जा जा ना मग. हां हा नाही ड्रेस घ्यायचा, मी घालून घेईन ना, तू नको.
मला तो नको
आणि पॅन्ट पण खूप छान आहे. ती मावशी आणणार आहे ना, तर ते तू त्याच्यातले आपण बदली करून घेऊ. आणि मला जो आवडत नाही ना, मला तर हा आवडलेला आहे बाई. आणि मस्त वर्क आहे त्याच्यावरती, खूप छान असं.
केव्हा आणणार आहे त्या मावशी?
उद्या परवा आणि आणि हा पण मला आवडलेला आहे. हा पण खूप छान आहे, कलर खूप छान आहे याचा. कलर तर इतका भारी आहे ना, एक नंबर कलर आहे. आणि हे कलर आता चालू आहे हा. आणि अशा बलून्स बाई आहे तिचीवाली, बलून्सवाली, तर मला खूप आवडलेली आहे. आणि माझ्याकडे एकही ड्रेस नाही आहे बलून्स बाईचा, तर म्हटलं घेऊन घेते. आणि थोडा दाबावं लागेल त्याला, मला होतंय तो थोडा मोठा, तर मग दाबून खूप छान असा वाटते. मी म्हणजे सर्व ड्रेस ट्राय करून बघितलेले आहे आणि जेव्हा मी घालणार ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि त्याच्यावरचा दुपट्टा सुद्धा एक नंबर आहे. दुपट्टा तर इतका भारी आहे. आणि मला म्हणजे मेन म्हणजे ना पॅन्ट दुपट्टा म्हणजे ना तिघी वस्तू अशा कम्फर्टेबल आहेत, त्याच्यामुळं आवडले मला ते, म्हणून मग मी नी. आणि हे बघ खाली मस्त अशी बोर्ड हे केलेली आहे, पट्टी लावलेली आहे. मला ड्रेस त्याच्यासाठीच आवडले आणि खूप भारी ड्रेस आहे. दुपट्टा बी खूप छान आहे, मोठाच आहे. त्याला काय आता खोलू का, खोलून जाऊ दे, बघूनच घ्या तुम्ही. मला गड्या करायला मला गड्या का मारायला तकलीफ का होईना, पण मी तुम्हाला दाखवून देते.
हॅलो पप्पा, फोन केला होता का?
हे बघा पप्पांना फोन
हा मग मग तो आला होता ना.
तर आणि सर्वात जास्त आवडणारा ड्रेस मी तुम्हाला दाखवते.
हम्म.
मला खूप आवडला होता तो ड्रेस आणि तो आहे ब्लॅक कलरचा. तर इतका भारी वाटतोय ना तो पण, मी घालून बघितलेला आहे, पण ट्राय केलेला आहे. आणि पूर्ण ड्रेस खूप छान आहे. घातल्यावर आहे ना इतका भारी वाटतोय ना, असं तरी आपल्याला लावून हे पण घातल्यावर खूप तोत्री वाटते, घातल्यावर खूप छान वाटतोय तो. आणि भारी हे मस्त आहे. आणि त्याची पॅन्ट पण खूप छान आहे. हे त्याची पॅन्ट आणि कपडा इतका भारी आहे ना, कोणीच म्हणणार नाही. पॅन्ट खूप छान. आणि अजून मी आहे ना तो एक नंबर दाखवला ना, त्याचा त्याच्यातला जे फक्त कलर वेगळा आहे. हा ठेवू का नको बुवा, आणि तिने जर दुसरे आणले ना तर चेंज करून घेणार आणि हा बदली करणार आहे मी. तर हा बी कलर कसा वाटतोय, हा ठेवू का मी जेव्हा हा ठेवू का हा ठेवू बरं, याच्यातला कलर सांगा मला. मी कन्फ्यूज झालेली आहे, पण मला आवडतोय जास्त हा कलर. हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर. तर हा कलर ठेवायचा नेव्ही ब्ल्यू की हा ठेवायचा? हा असा ऑरेंज पण म्हणता येणार नाही ताई, कुठला कलर म्हणतील याला? असा वेगळाच आहे ना, ऑरेंज पण नाही का रे कृष्णा?
माहिती नाही.
ऑरेंज सारखाच आहे बुवा, तो वेगळाच वाटतो असं टमाटर टमाटर ऑरेंज कलरचे. तर कुठला ठेवू कमेंट करून नक्की सांगा ताई, तुम्हाला हा छान वाटेल बुवा असं.
Navy blue.
तर हा नाही का, हा तर नेव्ही ब्ल्यू आहे, पण याला वेगळाच असं शेड आहे, गाजरी गाजरी कलर सारखा. गाजरी पण नाही म्हणताय ना आता, ते वेगळाच कलर निघाले. हा ठेवू का हा ठेवायचा मी? कमेंट करून नक्की सांगा तुमच्या ताईला कुठला ड्रेस छान वाटतोय ते. तर चला मी हे कपड्यांच्या घड्या मारते आणि याचा दुपट्टा पण सेम आहे, पॅन्ट पण सेम आहे, त्याच्यामुळे मी पॅन्ट आणि दुपट्टा काही दाखवत नाही तुम्हाला. आणि कसे वाटले माझे ड्रेस ते सुद्धा कमेंट करा. आणि तुम्हाला जर आवडले असतील तर मला कॉल करा, ज्याच्याजवळ नंबर असतील त्यांनी मला कॉल करा आणि माझ्याकडनं मागून घ्या. तर चला, आणि ज्याच्याकडे नंबर नसतील त्याने मेसेज करा, तर ताई आम्हाला ड्रेस पाहिजे, तर मग मी तुम्हाला देणार. जे जळगावमध्ये असतील त्यांनाच भेटते ना, बाहेर मी काही पाठवणार नाही, ती काही मला परवानगी नाही आहे आमच्या साहेबांकडून. अजून तरी पुढे बघू आपण काय करायचं आहे ते. तर मी काय करते माहिती आहे का, हे कपड्यांच्या घड्या करते. बाजाराची तर तयारी झालेली आहे माझी, माझे पोरं पण आलेले आहे आणि स्वयंपाक काय बनवायचा आहे बघते आणि मग बाजारात जाते. मी जाते सात वाजता बाजारात, कारण की आमचे साहेब येतात साडेआठ वाजता आणि एक दीड तासात माझा बाजार होऊन जातो. तोपर्यंत मी एक दीड तासात तर माझा बाजार होऊन जातो आणि तेवढ्यात आमचे साहेब येतात आणि मला घेऊन येतात. चला मग मी काय करते, तू जिमला चालला का? खोकलू देव. आणि आम्ही सर्वच आजारी होतो, असं नाही मीच नाही, गुड्या पण, कृष्णा पण आणि आमचे साहेब पण खूप तापाने फणफणात होतो. आज थोडं बरं वाटतंय, तर म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते. आणि माझ्या गोड मैत्रिणी माझ्या व्हिडिओची वाट बघता <laughs> आतुरतेने, सर्वजणी मला मेसेज करतात, ताई आज व्हिडिओ का नाही आला तुमचा?
तर खरंच माझ्या गोड मैत्रीण आहे आणि माझी यूट्यूब फॅमिली तर इतकी गोड आहे ना, मला खूप आवडते. तर चला, आणि मला आहे ना माहिती आहे का, बोलता बोलता सुद्धा असा श्वास भरला जातोय. तर मी काय करते, देर न करता मुलांना विचारते स्वयंपाकमध्ये काय बनवायचंय, भाजी करून जाते आणि तिथून आल्यावर मग चपात्या बनवते.
तर गुडियाने सांगितलं दाल तडका आणि जिरा राईस बनव मम्मी. तर मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि तिला सांगितलं कांदे टमाटे वगैरे कापून ठेव तू, मी बाजारातून येत नाही तोपर्यंत. आणि मी तयारी करून ठेवलेली तुम्हाला दाखवते. मी
तयारी करून जाते मुलांजवळ. तर इथं मी राईस घेतलेला आहे आपला बासमती आणि आम्हाला चौघांना होतो बस. आणि इथं ठेव इथं टाकली मी तुरीची डाळ, त्याच्यात मी तेल, हळद, मीठ आणि इकडे भाताचं पाणी ठेवलेलं आहे. आणि मी कुकरला भात लावत नाही, जिरा राईस जर बनवला ना तर कुकरला मी भात लावत नाही, मी पातेलीत भात लावते. हा सॉरी, जिरा राईस नाही आहे, साधा राईस बनवते मी ह्यावेळेस. तर माझ्या तोंडात चुकून जिरा राईस म्हटलं गेलं. आणि इथं गुड्याला म्हटलं कांदे टमाटे वगैरे कट करून मस्त प्लेटमध्ये रचून ठेव. आणि तिने कसं रचलेलं राहणार ते पण मी तुम्हाला दाखवणार. आणि मी इथं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे आणि लसूण मी ना गावराने घेतलेला आहे ना, पूर्ण छिलत नाही मी, असं इतकी भारी टेस्ट लागते ना, खूप छान अशी. तर चला मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे आणि गुड्याने पूर्ण पसारा मांडून ठेवलेला आहे. तर बघा मी भांडे बी घासून घेतले चहा पाण्याचे, कुकर लावून देते आणि तिला सांगते चार शिट्ट्या झाल्या की गॅस बंद कर बेटा, तर ती बंद करून देणार. थोडं पाणी टाकावं असं वाटतंय मला.
साडेआठ झाले, घरी आली मी आणि आमचे साहेब गेले, त्यांचं बाहेर काम होतं तर ते बाहेर गेले. आणि गुड्या राणीने बघा कशी मस्त तयारी करून ठेवलेली आहे. तर चला,
गुड्या राणीने इथं किती भारी तयारी करून ठेवलेली आहे. मिरच्या कापायचं विसरून गेली ती आणि मीच काढून गेलेली नव्हती. तर इथं मी मिरच्या कट करते आता. टमाटे कापून ठेवले, अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली माझ्या ताईने, कढीपत्ता घेऊन आली, कांदे चिरून ठेवले आणि इकडे डाळ मस्त अशी झालेली आहे. तर आता फक्त मला फोडणी द्यायची आहे आणि एका साईडला मी तूप बनवणार आहे, आताच ठेवून देते मी. आणि इथं मस्त राईस पण बनवून ठेवला माझ्या माऊने.
आणि फोडणी दिसते अशी सिंपल देते मी, जास्त काही झंझट करत नाही. आणि माझं असं आहे, माझ्या मुलांना जसं आवडते तसं बनवते मी आणि तुम्ही पण बनवा, खूप भारी लागतं असं डाळ तडका वगैरे, जिरा राईस वेगळं काहीतरी दिलं मुलांना, मुलं पण पोटभरी खाता. आणि सकाळी माहिती आहे का काय होतं, गुड्या येते तीन वाजता आणि माझा दादा येतो सहा वाजता, त्याच्यामुळे ना त्यांना असं पातळ भाजी चपाती खाता येत नाही, त्याच्यामुळे मी संध्याकाळी असं बनवायचा प्रयत्न करते त्यांना वेगवेगळं. आणि त्यांना भाजी चपातीच घेऊन जावी लागते.
म्हणून मग मी यावेळेस म्हणते चला पोरं सकाळपर्यंत तर संध्याकाळपर्यंत डाळ भाई भाजी चपाती खाता आणि मग संध्याकाळी तरी वेगळं काहीतरी द्यावं मुलांना. त्याच्यामुळं मी असं तयारी करून जाते. त्यांनी जे सांगितलं ना ते बनवते. आणि लेकरं आपण कसं लहान आहे तोपर्यंत आपण त्यांना खाऊ घालू. मोठे झाले का मुलं जिकडे तिकडे चिमणेसारखे उडून जाणार. त्याच्यामुळं मी त्यांना जितकं त्यांनी मागितलं ते द्यायचा प्रयत्न करते मी. त्यांनी उद्या उठून म्हणायला नको आहे मम्मा मला हे खाऊ घातलं नाही, ते खाऊ घातलं नाही. ताऊ चल ना इकडे ना.
नको.
नको. काय झालं? इथे मी तेल टाकून घेते. आणि आज माहिती का मी पूर्ण किचन ट्रॉलिया सुद्धा घासून मस्त पुसून टाकल्या, पूर्ण कडापे पूर्ण क्लीन केल्या, कारण की ना असे किडे होऊन झुरळ बारीकचे होऊन जातात. एवढे काही होत नाही. मी आता औषध वगैरे टाकलं होतं तर, पण तरी पण होतेच थोडीफार. जाळं आळं लागलेलं ते पूर्ण क्लीन केलं. हे किचन ट्रॉल्या वगैरे क्लीन केल्या मी, फ्रीज पूर्ण साफ केलं. त्याच्यामुळं आज भरपूर उशीर झाला होता मला. जिरं थोडं जास्त टाकते डाळमध्ये. आणि यांना यायला उशीर होईल त्याच्यामुळं जेवण पण आम्ही त्यांच्यासोबतच करणार आहे. हळूहळू करते आता. त्यांना साडेनऊ वाजते. मुलांना देऊन दे. पप्पा पप्पा काही नाही हे घ्यायला गेले, ट्यूबलाईट सांगितले होते पप्पांनी, लाइटिंग सांगितल्या होत्या, तर लाइटिंग घ्यायला गेलेले पप्पा. नाशिकवरून येत आहे ना, बडगुजर अंकल आणताय ना. आणि तडका इतका कडक आहे ना, खूपच कडक झालाय. थोडी जिरा पावडर टाकते मी यावेळेस.
आणि थोडा मी ना मटन मसाला टाकते ना, इतकी भारी टेस्ट लागते ना, आणि मी तोच यूज करते. आता मी ना आपला दीपक मसाला आणायचा ना, तो काही भेटत नाही डीमार्टमध्ये आणि बऱ्याच दिवसापासून मी आता दीपक मसाला काही यूज करत नाही आहे, भेटत भेटत नाही त्याच्यामुळं. आणि ना दुसऱ्या दुकानावरून आणायचा कंटाळा करते, म्हणून मग मी मटन मसालाच यूज करते सध्या. आणि प्रत्येक फोडणीमध्ये तेच टाकते मटन मसाला आणि धनिया पावडर, तिखट वगैरे असंच टाकून घेते.
आणि नमक टाकलेलं आहे मी, चेक करून घेते. आणि मग आणि ना थोडी पातळ डाळच छान लागते, जास्त घट्ट बी ना ते मग डाळ डाळच लागते, त्याच्यामुळे मी थोडी पातळ करते, म्हणजे जास्त पातळ बी नाही आणि <coughs> जास्त घट्ट पण नाही. पहिलं टाकलेलं आहे आपण. डाळ झालेली आहे, म्हणजे कमी गॅसवरती ठेवते मी आता. आणि कोथिंबीर टाकून दिली मस्त आणि डाळ आपली अच्छा कमी गॅस करते मी, साहेब येईपर्यंत मस्त होऊन जाईल. सेन्सिटिव्ह भांडे धुवून टाकले मी, कारण की नंतर खूप कंटाळा येतो. तर मला आता भाजीपाला पण लावायचा आहे, भाजीपाला पण लावून घेते. डाळ कमी कर, थोडा वेळ होऊ देते आणि मग डाळाचा गॅस कमी करते. आणि पूर्ण पसारा ही शेगडी ना वरती ठेवावी लागते. आणि ते आता अद्रक लसूण वगैरे मी ते अद्रक हिरवी मिरची एका साईडला टाकणार, जेणेकरून ते वरच्यावर यूज होईल आता माझं. आणि आज जे फ्रेश आणलेलं आहे ते एका साईडला ठेवणार, म्हणून मग मी ते खाली ठेवलं नाही. आता मी सर्व आता भाजीपाला वगैरे भरून घेते. उद्या मग सकाळी अजून धावपळ होणार. उद्या जायचं आहे अजून मला परत आमच्या साहेबांची शॉपिंग करायला. साहेबांचे कपडे राहिलेले आणि माझ्या कृष्णाचे पण राहिलेले. कृष्णा बघतो काय घेतो, नाही म्हणतोय आता घ्यायचे कपडे, पण साहेबांना तर आणणार आहे मी. आणि त्याच्याजवळ इतके कपडे ना अक्षरशः नाही म्हणतोय माझा दादा कपडे घ्यायचे. आता दसऱ्याला पण त्याने एक कुर्ता मागवलेला होता आणि मुळे इतके छान भेटले ना मला, मोडून बघितला ना मस्त आहे. चला या जेवायला. जेवण करून झालं आणि साहेबांनी मस्त बनाना ज्यूस करून दिलेला आहे, सर्वांनाच करून दिला त्यांनी. केळी पिकून गेलेली आहे तर सर्वजण संध्याकाळी आम्ही रोज घेतोय आता तीन चार दिवसापासून कंटिन्यू बनाना ज्यूस. मस्त जेवण करून घेतो आणि आहा थांबा ना थोडं, अजून एक ग्लास पिणार आहे मी, कारण की जेवण मी थोडं कमी केलेलं आहे आणि रोज मी जेवण करत नाही आहे. आज फक्त डाळ भात थोडासा खाल्ला आणि रोज मी दोन ग्लास घेते. <laughs> ग्लास जास्त काही मोठा नाही आहे. भाजीपाला लावायचा बाकी आहे. आणि आता किती वाजता आहे माहिती का? साडेदहा. यांची वाट बघत बघत मी थोडी बाहेर चालली गेली आणि शेजारी ज शेव चिवड्याचं स्टॉल लागलेला आहे, तर ते दादांनी आवाज दिला तर तिथं जाऊन उभी राहिली मी. वेळ होऊन गेला. आता म्हटलं भाजीपाला वगैरे रचेन, त्याआधी मी पहिले आता ज्यूस वगैरे घेऊन घेते, कपडे चेंज करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. या ज्यूस घ्यायला. बाय.